असे ड्रायफ्रूट्स मुलांना रोज द्या. असे ड्रायफ्रूट्स मुलांना द्या. तुम्ही रोज थोडे तरी खा. आरोग्याचा मंत्र सर्वांनी जपा. मुले करत असतील खायला नखरे तर मग चॉकलेट फ्लेवरची प्रोटीन पावडर बनवा. चला आज आपण ना छान अशी प्रोटीन पावडर तयार करणार आहोत. माझा पण मुलगा 6 वर्षाचा आहे आणि तो बिलकुल ड्रायफ्रूट्स खायला तयार नसतो आणि दूध पण त्याला नाही आवडत, पण त्याला चॉकलेट फार आवडतं. म्हणून मग मी एक छान युक्ती म्हणजे नाही का विचार केली की आपण चॉकलेट फ्लेवरचा ड्रायफ्रूटची जर पावडर केली, प्रोटीन पावडर, तर छान होईल आणि त्याला खूप आवडली. तर आज आपण त्याची रेसिपी बघूया. माझ्याकडे 250 ग्रॅम मखाणे आहेत, एक छोटी वाटी भाजकी डाळ आहे, बदाम आहेत, अक्रोड आहेत, काजू आहेत, कोको पावडर आहे, वेलची आहे, ही खडी साखर आहे, आपण ह्यामध्ये साखर नाही वापरणार आहोत, फ्लॅक्स सीड्स आहेत, सनफ्लावर, हे पंपकिन सीड्स आहेत आणि चिया सीड्स आहेत. चला तर मग आपण एका पॅनमध्ये तूप टाकून घेतलं आहे आणि ह्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मखाणे थोडे रोस्ट करून घ्यायचे आहेत. आता हे जेव्हा आपण भाजले जातो तेव्हा ते लालसर वगैरे होत नाहीत, आपल्याला मंद आचेवर हे व्यवस्थित परतून घ्यायचे असतात, खुसखुशीत होतात अगदी, हातावर घेतल्यावर अशा फुगतात. आणि आता ते भाजून झालेत, मी साईडला काढले. त्याचबरोबर आता आपण बदाम टाकून घेऊया त्याच पॅनमध्ये. बदाम पण आपल्याला ड्राय रोस्ट करायचे आहेत, त्यामध्ये तूप टाकायची गरज नाही आहे. आणि तुम्ही पाहू शकता बदाम आपले छान व्यवस्थित रोस्ट झालेत आणि काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये मी डाळीसुद्धा याचे भाजकी डाळ आपण म्हणतो ती पण थोडीशी गरम करून घेणार आहे. थोडीशी आपल्याला भाजून घ्यायचं आहे, त्यातला मॉइश्चर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे भाजत आली व्यवस्थित आणि काढून घेऊया. आता त्याचबरोबर मी काजू पण थोडेसे रोस्ट करून घेणार आहे, त्यामधलं पण आपण मॉइश्चर काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता काजू पण आपले छान रोस्ट झालेले आहेत. तर मी हे पण काढून घेते एका वेगळ्या ताटामध्ये. आता आपण अक्रोड टाकून घेऊया. अक्रोड पण याचप्रमाणे आपण थोडे ड्राय रोस्ट करून घेऊया. तुम्ही पाहू शकता याला काळे टिपके आलेत, म्हणजे व्यवस्थित ते ड्राय रोस्ट झाले. आता ते पण मी काढून घेतलेत. आता त्याच पॅनमध्ये आपण पहिल्यांदा फ्लॅक्स सीड्स टाकलेत, त्याचबरोबर सनफ्लावर सीड्स टाकलेत, हे पंपकिन सीड्स आहेत, त्याचबरोबर चिया सीड्स पण टाकले आणि वेलची टाकले. हे सगळे सीड्समध्ये इतक्या प्रॉपर्टीज असतात ज्या मुलांच्या ग्रोथमध्ये आपल्याला हेल्प करतात, त्यांच्या इम्युनिटी वाढवण्यासाठी हेल्प होते आपल्याला आणि एकंदरीतच आरोग्यासाठी खूप चांगल्या ह्या सीड्सचा उपयोग होतो. आता हे सगळे आपण रोस्ट केलेले एका ताटामध्ये काढून घेतले. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित थंड होऊ द्यायचं. आणि आता एका छोट्या मिक्सरच्या जारमध्ये पल्स मोडवर आपण याची पावडर करून घेणार आहोत. एकत्र वाटत राहायचं नाही, एकत्र मिक्सर फिरवत राहायचं नाही, नाहीतर हे सगळ्या ड्रायफ्रूट्सना ऑलरेडी तेल असतं, तेल सुटू शकतं, त्यामुळे ते ड्रायफ्रूट्स असे घट्ट होतात.
त्यामुळे पल्स मोडवर आपल्याला फिरवत हे व्यवस्थित पावडर करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता की ती व्यवस्थित पावडर फॉर्ममध्ये आलेलं आहे, पण ह्यामध्ये थोडे दाणे राहतात, त्यामुळे आपण आता हे एका पीठ चाळायच्या चाळणीने चाळून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित छान मऊसूत पेस्ट तयार होते. दुधामध्ये जेव्हा आपण ही टाकतो तेव्हा कळणार नाही की आपण हे ह्यात ड्रायफ्रूट्स टाकलेत किंवा काय सीड्स वापरलेत वगैरे, एवढे छान एकजीव होऊन जातं दुधाबरोबर ते. आणि आता मी व्यवस्थित चाळून घेते. तुम्ही पाहू शकता किती छान बारीक त्याची पावडर तयार झाली आहे. आता ही वरची जे उरलेली कणी आहे ती आपण शिऱ्यामध्ये किंवा खीरमध्ये वगैरे हे वापरू शकता. ड्रायफ्रूटचे हे जे राहिले ती भरड आता हीच थोडी थोडी टाकूनच आपण ह्यामध्येच दुसरे ड्रायफ्रूट्स टाकून म्हणजे ते मिक्सर टाकून परत एकदा फिरवणार आहोत. पण जेव्हाही शेवटी राहील तर ती आपण शिऱ्यामध्ये वगैरे वापरू शकतो. तुम्ही पाहू शकता हे सगळ्याच मी व्यवस्थित पावडर करून घेतले, चाळून घेतले आणि हे एवढी शिल्लक राहिली आता हे आपण नंतर वापरणार आहोत शिऱ्यामध्ये किंवा खिरीमध्ये वगैरे. आता ह्यामध्ये आपण ही खडी साखर टाकणार आहोत. आपण साखर नाही टाकायचे, आपल्याला ही पावडर हेल्दी करायचे. तर हे शुगर ऐवजी आपण हे खडी साखर टाकणार आहोत. तो थोडी थोडी फोडून आपण मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेऊया. ह्याची एक फाईन पावडर तयार होणार आणि ती आता आपण ह्या पावडरमध्ये टाकून घेऊया. तुमचं गोडाचं प्रमाण ज्याप्रमाणे तुम्हाला कमी जास्त हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही ह्या साखरेचं क्वांटिटी कमी किंवा जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित सगळ्या पावडरला आपण लावून घेऊया आणि ह्यातलं थोडे काही क्वांटिटी मी साईडला काढून ठेवणार आहे, कारण मी पण ही पावडर घेते तर मला चॉकलेट फ्लेवर नाही आवडत. मी दुधामध्ये रोज सकाळी घेते. आता थंडीच्या दिवसात आपल्याला खूप त्रास होतो, स्पेशली बायकांना संधिवाताचा किंवा कशाचा, तर ते ह्याला थोडीशी ह्यामुळे आपल्याला थोडासा आराम मिळतो ह्या सगळ्या त्रासांवर. आणि आता ह्या जी उरली पावडर त्यामध्ये मी ह्यामध्ये कोको पावडर टाकून घेते आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. ह्याचा फ्लेवर इतका सुंदर लागतो, मुलांना कळणारच नाही हे विकतचे एखादं पावडर जे असते हॉर्लिक्स म्हणा किंवा बोर्नव्हिटा त्या प्रकारे लागते. आणि ते मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. तुम्ही पाहू शकता अजिबात कळणार नाही आहे हे की विकतची पावडर आहे की घरी केली आहे. आणि खूप सारं प्रोटीन रिच पावडरही तयार होते. सकाळच्या दुधामध्ये एक चमचा पावडर म्हणजे मुलांच्या आरोग्याचं एक संरक्षण करतो आपण, जे की प्रत्येक आईला करायचं असतं. आणि हे मी आता एका काचेच्या जारमध्ये भरून ठेवते. जेव्हा आपण हे स्टोअर करणार तेव्हा मेक शुअर करा की हे काचेच्या भरणीमध्येच आपण हे पॅक केलेलं आहे. आणि जे उरलेली दुसरी पावडर आहे ती पण मी एका काचेच्या जारमध्ये पॅक करून घेते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.